नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे 4600 रुपये हा हिंगणघाट मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट लातूर असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी घेऊन येत असतो. चॅनलला जर तुम्ही पहिले बघत असाल तर सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर हरभरा असेल, कापूस असेल, यांची लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे. आता पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. सरकारने योग्य ती मदत लवकरच जाहीर करणे अपेक्षित आहे, कारण शेतकरी वर्गाचं 30 ते 40% जवळजवळ क्षेत्रफळानुसार नुकसान आता झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया याचा परिणाम बाजारावरती कसा होणार आहे. पहिलं मार्केट जे आहे अहमदपूर मार्केट, 188 क्विंटल आवक, 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहमदपूर येथील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 40 ते 45 रुपये अहमदपूर या ठिकाणी आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट 900 क्विंटल अवकाली 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केट सरासरी दर 38 ते 44 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला कारंजा या शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर हिंगणघाट मार्केट सर्वाधिक टॉप मार्केट आजच्या मितीला 472 क्विंटल अवकाली 3900 ते 4600 रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर जो आहे 43, 44, 45 रुपये हिंगणघाट या ठिकाणच्या सोयाबीन मार्केटला. मंगळूर वीर 815 क्विंटल अवकाली 3800 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मंगळूर वीर शहरामध्ये सरासरी दर 38 ते 44.4 रुपये, 5 रुपये, 4500पर्यंत बाजारभाव. टॉप क्वालिटी असेल तर 4600पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट वाशिम मार्केट 1800 क्विंटल अवकाली 4100 ते 4500 रुपये सर्वाधिक बाजारभाव. सरासरी दर 4300, 4400, 4200 रुपये. वाशिम येथील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे जे अपडेट्स आहे यामध्ये जर आपण बघितलं तर बघा, छत्रपती संभाजीनगर 4200, कारंजा 4300, तुळजापूर 4200, मानोरा 4400, मोर्शी 4100, राहता 4200, सोलापूर 4300, अमरावती 4300, 4400, हिंगोली 4400, मेहकर 4400, वर्धा 4500 रुपये, लासलगाव 4300, जालना 4300, अकोला 4300, यवतमाळ 4300 400 रुपये, चिखली 4400 रुपये, हिंगणघाट 4600 रुपये, वाशिम 4400 ते 4500 रुपये, वर्धा 4250, तसेच हिंगोली खानेगाव नाका 4300, मलकापूर 4400 4500 रुपये, लोणार 4300 रुपये, अहमदपूर 4500 रुपये, मंगळूर वीर 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर 4400, अहमदपूर 4500 रुपये, मंगळूर वीर 4500 रुपये, सिंदखेड राजा 4400, बाबुळगाव 4445, सिंधी सेलू 4200. हे होते महाराष्ट्रातील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.